दादांनी पाहिलं होतं आणि ते पूर्ण होताना दादा पाहतायत. मी महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यातील जवळजवळ पंचवीस आमदाराच्या वतीनं जे या भागाचे आमदार आहेत, जे दुष्काळी भाग आहेत भाग आहे अशा सर्व आमदारांच्या वतीनं, आमचे सध्या जे विधानसभेत आहेत अशा सर्व आमदाराच्या वतीनं आदरणीय दादांचं, आदरणीय फडणवीस साहेबांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. काल फडणवीस साहेबांनी एकंदरीतच गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय दादांनी जे स्वप्न पाहिलं की कृष्णा भीमी भीमा स्थिरीकरणाचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट मार्गी लागला पाहिजे आणि याच्या माध्यमातून जवळजवळ सहा सात जिल्ह्यामधील या दुष्काळी तालुक्यांना त्या ठिकाणी त्या तालुक्याचं नंदनवन झालं पाहिजे ही भूमिका मनात ठेवून या कामासाठी सतत फॉलोअप करणं, त्याच्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरती, शासकीय स्तरावरती शेतकऱ्यांशी किंवा सामान्य जनतेमध्ये एक वातावरण निर्मिती करणं, त्या माध्यमातून आज हे स्वप्न पूर्ण होतंय. आणि कुठलंही स्वप्न पूर्ण होण्यासाठी अनेक वर्षाचा लढा असतो, अनेक वर्षाचा संघर्ष असतो, ते स्वप्न जिवंत ठेवावं लागतं. म्हणजे अनेक उदाहरणं आहेत. काल भैयांनी सांगितल्याप्रमाणे, धैर्यशील भैयांनी, की कृष्णा भीमा स्थिरीकरण ज्यावेळेस दादांनी ही कल्पना मांडली आणि कल्पनेनंतर याची वेगवेगळ्या स्तरावरती चर्चा झाली. दोन हजार एकोणीसला या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या अकलूजमध्ये भव्य दिव्य अशी सभा झाली, देशाने पाहिली आणि त्या सभेमध्ये मोदीजींनी जो शब्द दिला त्या शब्दाला त्या ठिकाणी ग्राउंड लेवलवरती महाराष्ट्र सरकार म्हणून आदरणीय फडणवीस साहेबांनी वेळोवेळी फॉलोअप घेतला, वेगवेगळ्या बैठका घेतल्या, वर्ल्ड बँकेचे अधिकारी असतील किंवा सगळ्या स्तरावरती या बैठका होऊन आज हा प्रकल्प त्या ठिकाणी जागतिक बँकेने त्याला सँक्शन दिलं. नुसतं सँक्शन दिलं नाही तर फायनान्शियल अरेंजमेंट सुद्धा आम्ही जागतिक बँक म्हणून, वर्ल्ड बँक म्हणून जितका काही खर्च लागेल तो खर्च करण्यासाठी ही जागतिक बँक तयार झाली. स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि वर्ल्ड बँक यांच्या कोलॅबरेशनने, यांच्या जॉईंट जॉईंटली मिटिंगने या प्रकल्पाला मान्यता दिली. खऱ्या अर्थानं एखादं स्वप्न कधी कधी एक पिढी पाहते आणि दुसरी पिढी त्या ठिकाणी पूर्ण करते. आपण अनेक उदाहरणं पाहू शकतो की राम मंदिराचं स्वप्न काही लोकांनी पाहिलं, संघर्ष केला आणि आज राम मंदिर होत आहे. परंतु खऱ्या अर्थानं या मा महाराष्ट्रातील हे जे सहा जिल्हे आहेत, आता तसा माझा जन्म दुष्काळी तालुक्यातच झालाय आणि दादा ही जी स्कीम आहे या स्कीममुळे माझा जिथं जन्म झाला त्या भागात सुद्धा एक कृष्णा भीमा स्थिरीकरणामुळे बीड जिल्ह्यातील काही तालुके निश्चित पाण्या या असणाऱ्या कृष्णा भीमा स्थिरीकरणामुळे बागायती होणार आहेत. आपल्याला माहिती आहे की दादा मंत्री असल्यापासून वेगवेगळ्या स्तरावरती याचं त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बैठका घेतल्या. मी आमदार होण्याच्या अगोदर ज्यावेळेस शिवरत्नावर आलो त्यावेळेस मी घरामधला नकाशा बघितला आणि त्यावेळेस आजबे साहेबांना विचारले हे काय आहे, कारण मला या विषयाची कल्पना नव्हती, विद्यार्थी चळवळीतला कार्यकर्ता. मग मला आजबे साहेबांनी सांगितलं की असा असा पद्धतीचा प्रोजेक्ट आहे. मी थोड्या बारकाईने त्याचा अभ्यास केला आणि लक्षात आलं की नुसते स्वप्न बघायचं नसतं तर स्वप्न डोळ्यासमोर ठेवायचे असतात. दादा जेव्हा केव्हा बंगल्यामधून येताना जाताना आतमध्ये पाहत होते त्यावेळेस मी जे कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं स्वप्न पाहिले ते डोळ्यासमोर आहे आणि ते निश्चित पूर्ण होईल अशा पद्धतीचा त्यांना आत्मविश्वास होता आणि आज ते पूर्ण होताना दिसतंय. राजकारणाच्या जागेवर राजकारण परंतु समाजकारण करताना त्या ठिकाणी आदरणीय दादांनी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रभरामध्ये माणसं जोडली. म्हणजे बावनकुळे साहेब परवा आपल्याकडे आले होते शिवरत्नावर आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की दादांनी मंत्री असल्यापासून माझ्यासारख्या अनेक आमदारांना मदत केली आणि आज ते आमदार मंत्री आहेत, आज त्या ठिकाणी राज्य चालवत आहेत. म्हणजे फडणवीस साहेबांसहित अशा अनेक आमदारांना मदत केली. त्यामुळे त्या ठिकाणी दादांच्या शब्दाला आजही आणि कायम त्यांच्या शब्दाला निश्चित राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकारमध्ये एक वेगळं वजन आहे. आपण जर पाहिलं तर ह्या कृष्णा भीमा स्थिरीकरणामुळे काय होणार आहे, तर कृष्णा भीमा स्थिरीकरणामुळे आपल्या तालुक्याचा जसा नेटवेवाडी भाग आहे किंवा फडतरी किंवा वेगवेगळी जी दुष्काळी गावं आहेत आपल्या तालुक्यातली, आपल्या तालुक्यातली बावीस गावं आहेत समजा, पण मराठवाड्यातली गावाची गावं दुष्काळी आहेत. म्हणजे असे अनेक तालुके आहेत की ज्या ठिकाणी पावसाळ्यात सुद्धा टँकर लावावं लागतं पाण्याला, परंतु अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येईल. जे पाणी आपलं मोठ्या प्रमाणामध्ये समुद्राला वाहून जात आहे ते पाणी या कृष्णा भीमा स्थिरीकरणामुळे निश्चित येईल. आणि मला विश्वास आहे की शंभर टक्के याचं उद्घाटन होईल आणि मोहिते पाटील परिवाराचं याच्यामध्ये योगदान जे आदरणीय दादांचं जे योगदान आहे त्या ठिकाणी जेव्हा केव्हा याचं उद्घाटन होईल माळशिरस तालुक्यातील लाखो लोक, हजारो लोक याला निश्चित हा दादांचा सन्मान म्हणून त्याच्या उद्घाटनाला जातील आणि प्रधानमंत्रीजी नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होत असताना त्या ठिकाणी या उद्घाटनाचा नारळ निश्चित दादा त्यांच्या हस्ते फोडतील हा मला विश्वास आहे. आणि एखादी योजना आज वाटलं म्हणजे राम सातपुते आमदार झाले आणि एखादी योजना आली न मंजूर केली, नारळ फोडला, म्हणजे राम सातपुतेचं योगदान नाही, परंतु याला पाणी घालावं लागतं, याचं झाड वाढवावं लागतं, याला वेगवेगळ्या पद्धतीने वातावरण निर्मिती करावी लागते. गेल्या चाळीस वर्षाचा दादांचा जो संघर्ष आहे, दादांनी जे काही काम सामाजिक क्षेत्रामध्ये केलंय आणि दादांच्या आयुष्याचं फलित काय असेल, म्हणजे एखादा व्यक्ती म्हणतो आपण की पवार साहेबांची पन्नास वर्ष संसदीय कारकीर्द किंवा एक वेगळ्या याच्यावर, परंतु आदरणीय दादांच्या मागच्या संसदीय राजकारणामध्ये दादांनी जे काम केलंय यात महाराष्ट्राच्या विकासामध्ये, तर दादाच्या जीवनाची लाईफ टाईम अचिव्हमेंट काय असेल की मी माझ्या आयुष्यात काय केलं. एखादा व्यक्ती जन्माला येतो आणि मी जन्माला येऊन सांगतो की मी त्या ठिकाणी मुलांना नोकरीला लावलं, मी घर बांधलं, मी त्या ठिकाणी छोटं मोठं एखादं काम सांगतो की हे केलं, तर दादांच्या आयुष्यातली लाईफ टाईम अचिव्हमेंट काय असेल तर महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यातील या सगळ्या तीस पस्तीस तालुक्यामध्ये त्या ठिकाणी नंदनवन फुलवायचं काम दादांनी जे स्वप्न पाहिलं त्या स्वप्नाच्या माध्यमातून कृष्णा भीमा स्थिरीकरणामधून होत आहे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कदाचित विरोधकांनी याची खिल्ली उडवली, माझ्या अधिकारच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की विरोधकांनी याची खिल्ली उडवली, हे काय होत असतं का, हे काय शक्य आहे का, तो याच्यासाठी पैसे कुठून आणायचे, अशा वेगवेगळ्या स्तराने लोकांनी खिल्ली उडवली. परंतु कधी कधी जे खिल्ली उडवणारे लोक असतात त्यांना आता विश्वास वाटत असेल की जे दादांनी स्वप्न पाहिलं ते आज पूर्ण होत आहे. मी फडणवीस साहेबांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी मोदीजींकडे वेळोवेळी त्या ठिकाणी मागणी केली. आदरणीय रणजितदादांनी सुद्धा विधान परिषदेमध्ये अनेकदा हा विषय मांडला, अभ्यासू पद्धतीने हा विषय रणजितदादांनी त्या ठिकाणी सभागृहाला पटवून दिला. फडणवीस साहेबांची वेळोवेळी भेट घेतली आणि त्या ठिकाणी एक ड्रीम प्रोजेक्ट आज दादांचा पूर्ण होताना आपल्याला दिसतोय. याच्यासाठी फायनान्शियल प्रोव्हिजन वर्ल्ड बँक आता त्यांनी तत्वतः सगळं मान्य केलंय की हा प्रोजेक्ट एक्झिक्यूट होऊ शकतो आणि या प्रोजेक्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चित या सगळ्या तालुक्याला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. आणि काही लोक म्हणले की याचं हे श्रेय ते श्रेय, हे याचं त्याचं कोणाचं श्रेय नाही आहे, याचं श्रेय आदरणीय दादांचंच आहे. त्या ठिकाणी दादांनी जी मेहनत केली, जे स्वप्न पाहिलं प्रशासकीय स्तरावर, शासकीय स्तरावर, राजकीय स्तरावर, प्रसंगी मोहिते पाटील परिवाराचं राजकीय जे काय अस्तित्व आहे ते पणाला लावून आदरणीय दादांनी हे स्वप्न पूर्ण केलंय. आणि निश्चित मोहिते पाटील परिवारांचा याच्यामध्ये सिंहाचा वाटा हे कोणीही नाकारू शकत नाही, कोणीही नाकारू शकत नाही. आज वर्ल्ड बँकेने, वर्ल्ड बँक आपल्या गावातल्या पुलाला कधी फंडिंग करत नाही, वर्ल्ड बँकेला एखाद्या याच्यामध्ये भविष्य दिसतं समाजाचं, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लार्ज स्केलवरती समाजाचं हित होऊ शकतं, अशाच प्रोजेक्टला वर्ल्ड बँक त्या ठिकाणी सँक्शन देते, तत्वतः मान्य करते आणि त्यानंतर फंडिंग करते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लाखो लोकांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी नंदनवन फुलवणारा हा प्रोजेक्ट आहे. आणि त्या येणाऱ्या पिढ्या पिढ्याना पिढ्या, जसं एखाद्या योजनेवरती आपण जर पाहिलं की एखादी मोठी योजना असेल समजा आपण म्हणतो की उजनी धरण, तर त्यावेळेच्या नेते मंडळीने केलं. आजही म्हणजे रणजितदादा असतील किंवा आम्ही सगळे राजकारणी त्यावेळेच्या नेत्यांचं नाव घेतो. त्यावेळेचे जे कोणी मुख्यमंत्री असतील, ज्यांनी कुणी जलपूजन भूमिपूजन जे काही केलंय त्यांचं नाव घेतो. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं जेव्हा जेव्हा नाव येईल तेव्हा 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 कृष्णा भीमा स्थिरीकरणाचे जनक म्हणून त्या ठिकाणी आदरणीय मोठ्या दादांचं नाव येईल. सूर्यचंद्र असेपर्यंत जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी या कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा उल्लेख होईल जगाच्या पाठीवरती, त्यावेळेस आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील हे नाव सुवर्ण अक्षराने त्या ठिकाणी घेतलं जाईल. मी या तालुक्याचा आमदार म्हणून महाराष्ट्रातील या सर्व पंचवीस तीस आमदाराच्या वतीनं दादा निश्चित आपण या प्रोजेक्टला सँक्शन दिल्यानंतर मी लीड घेऊन या सर्व पंचवीस तीस आमदाराच्या वतीनं या शिवरत्नावरती आपला निश्चित सरकार करण्या सत्कार करण्यासाठी या सर्व आमदाराला या ठिकाणी घेऊन येईल अशा पद्धतीचा आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो. आपल्या सगळ्यांचे आदरणीय मोठ्या दादांचे, आदरणीय रणजित दादाचे आणि दादांनी जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी फडस फडणवीस साहेबांनी जी काही मेहनत घेतली, आदरणीय मोदीजींचे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.